लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड पाहायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूपच जास्त रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे जी काही पिंकी आहे ती इथे राघवशी बोलत असते आणि तिचं बोलण्याचं कारण म्हणजेच की इथे आता तिला राघवला या गोष्टी समजावून सांगायच्या असतात. ती म्हणत असते की किती काही जरी झालं तरी सुद्धा आपल्या माणसावरचा विश्वास जो आहे तो ढळू देता कामा नये. म्हणजेच की जे आपण बघतो तेच सर्व काही सत्य असतं असं सुद्धा नसतं, त्यामागे काहीतरी वेगळं सुद्धा कारण असू शकतं असंही तिथे राघवला समजावून सांगत असते. आणि राघवला ह्या तिच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नसतो, कारण आता तिचं असं म्हणणं असतं म्हणजेच की जी कृष्णा इथे होती ती खरं तर सिंधू आहे, पण तुम्ही त्या तिच्यावरच विश्वास ठेवलेला आहे, तुम्ही अर्ध सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे असं सुद्धा इथे ती म्हणत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आपल्या रुक्मिणी रत्नपारखी त्याचबरोबर इथे ऋतुजा आणि रेश्मा ह्या बसलेल्या असतात सकाळच्या वेळेला नाश्ता करत आणि वर्तमानपत्र वाचत, आणि तेव्हा पिंकी ही समोर चहा बिस्किट वगैरे खात असते आणि तेव्हा ऋतुजाला त्या पेपरच्या फोटो वर्तमानपत्रातील एक बाबांचा फोटो दिसतो आणि ते जे बाबा आहेत ते मात्र इथे आता काहीतरी अशी भविष्य सांगणारे, भाकीतं सांगणारे असे ते बाबा असतात. आणि ते बाबा इथे इथे पुण्यामध्ये आलेले असतात आणि ते आल्याच्यानंतर त्यांना भेटण्याची इथे ऋतुजाची खूपच जास्त इच्छा असते. ऋतुजाला असं वाटत असते की काही जरी झालं तरीसुद्धा आपण आता त्या बाबांना जाऊन भेटलं पाहिजे असं इथे तिला वाटत असतं. आणि त्यावर आता ह्या सर्व गोष्टी इथे होत असताना मात्र प्रेक्षकांनो ज्या काही रुक्मिणी काकू आहेत त्यासुद्धा म्हणत असतात की काही गरज नाही आहे भेटण्याची वगैरे, किंवा आपण प्रयत्न केला होता त्यांना भेटण्याचा पण आपल्याला काही नाही जमलं, पण त्या पेपरमध्ये फोटो जो आहे तो असा उलटा का आहे, त्यांनी पाठमोरा फोटो का काढलेला आहे. तेव्हा इथे ऋतुजा म्हणत असते की हीच तर त्यांची खासियत आहे, असे ते त्यांचा चेहरा आत्तापर्यंत कोणाला दाखवू शकलेले नाही आहेत. आणि त्याचबरोबर इथे त्यांना खूप गर्दी असते लोकांची पाहण्यासाठी आणि ते लोकांना भेटतसुद्धा नाही आहे सहजासहजी असं इथे ती सांगत असते. आणि आता ह्या गोष्टी सर्व सांगितल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जी काही पिंकी आहे तिच्या मनामध्ये खूपच मोठा खेळ इथे होत असतो. तर रुक्मिणी रत्नपारखी म्हणत असतात की त्या बाबांना एक विचारायला पाहिजे की डोकेदुखी वर काही उपाय असेल तर. <clears throat> तेव्हा आता रेश्मा म्हणत असते, काकू तुमचं डोकं दुखत असेल तर मला सांगा, मी बाम लावून देते किंवा तुम्हाला एखादी डोक्याची गोळी देते. आणि तेव्हा त्या म्हणत असतात की रेश्मा वेडी आहेस का तू, अगं माझं डोकं दुखत दुखणं म्हणजेच की इथे जी काही ही आपल्या घरामध्ये माणसे येऊन बसलेली आहेत ना त्यांच्यामुळे माझं डोकं दुखत आहे आणि त्या लोकांपासून मला सुटका हवी आहे असं सुद्धा आता इथे ज्या काही काकू आहेत त्या बोलत असतात. आणि खरं तर आता तिच्यापासून सुटका कशी मिळेल हे सुद्धा तेवढंच हे आहे.
तर आता प्रेक्षकांनो, इथे सार्थक जो आहे तो पाठलाग करत आलेला असतो आणि मनोज कुठे गेलेला आहे याचा शोध तो घेत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र एक महत्त्वाची गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि जी म्हणजेच की लीना खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. लीनाला असं वाटत असतं की हे सर्व काही काय चाललेलं आहे, कुठेतरी आनंद यायचा तर हे सर्व काही या पद्धतीने होत आहे, कुठे गेले असतील हे मला खूप यांची काळजी वाटत आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड मात्र खूपच जास्त रंजकदार असणार आहे, कारण की उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे इथे आता जी काही आपली आनंदी आहे, आनंदी आश्रमामध्ये असते आणि आनंदीकडून इथे जो आपला मनोज आहे त्याने एक वचन घेतलेलं असतं आणि ते वचन म्हणजेच की तू घरी यायचा आहेस, नाही तर मग मी आई अण्णांना इथे घेऊन येईल. आणि त्यावर आता ती म्हणत असते की नाही, तुम्ही ही गोष्ट कोणाला आणि कधीच काहीच सांगणार नाही आहात, असं सुद्धा इथे स्पष्टपणे झालेलं असतं. तर आता प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, मनोज हा आनंदीला घरी घेऊन जाईल की नाही? आणि त्याचबरोबर जर आनंदी घरी गेली तर ती आता इथे सार्थककडे जाईल की तिच्या माहेरी राहील, हे सुद्धा पाहणं तेवढंच जास्त रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या Mira's Voice YouTube channel नक्की सबस्क्राईब करा.